क्या बात आहे सर, अहो काय स्क्रिप्ट केली तुम्ही.
Thank you sir, thank you.
अं, फक्त मी काय म्हणतोय, याच्यात जर आपण एखादी लावणी ऍड केली ना, एकच नंबर.
सर, हा ऐतिहासिक सिनेमा आहे आणि याच्यात लावणी जाणार नाही हो.
अहो सर, राजे महाराजांच्या काळापासून लावणी चालतच आली की.
अहो पवार सर, आजकालच्या पिक्चर मध्ये जर लावणी आणि आयटम सॉन्ग नसला तर पिक्चर काय चालणार आहे?
तेच म्हणतोय मी.
आता परत लावणी नको प्लीज.
एक काम करा पवार सर, आपण तीन चार दिवसानंतर परत या जरा स्क्रिप्ट वरती काम करायला बसू. ठीक आहे, या तोपर्यंत.
ठीक आहे सर, thank you.
हे जर अशी स्क्रिप्ट घेऊन फिरले तर यांच्या स्क्रिप्टवरती कोण चित्रपट करणार आहे? हा आलाय मोठा शाणा मला सांगायला.
कविता.
अहो पाणी घ्या ना.
हा दे.
चहा आणू? आज पण रिजेक्शन?
कविता, या स्क्रिप्टवर सिनेमा होईल असं मला काय वाटत नाही. गेली सहा महिने झाले स्क्रिप्ट घेऊन फिरतोय. प्रत्येक जण म्हणतोय खूप छान स्क्रिप्ट लिहिल्या, चांगला सिनेमा बनेल, पैसे आले की करूया, तुम्हाला कॉल करतो. पण आजपर्यंत कुणाचाही कॉल आला नाही.
तुम्ही धीर नका सोडू, स्वामी आहेत आपल्या पाठीशी.
अगं या मुलांचं शिक्षण, या घराचा हप्ता, गाडीचा हप्ता कोण तुझे स्वामी भरणार आहेत का?
एकदा स्वामींना शरण जाऊन बघा, बघा सगळे प्रश्न कसे असे चुटकीसरशी संपतील. एकदा, फक्त एकदा माझ्यासोबत अक्कलकोटला चला.
कविता, तू ना अशक्य आहेस, अशक्य.
म्हणून तर म्हणते, अशक्य ही शक्य करतील स्वामी.
पुन्हा स्वामी स्वामी नुसतं स्वामी.
एकदा स्वामींना शरण जाऊन बघा, बघा सगळे प्रश्न कसे असे चुटकीसरशी संपतील.
हे सगळं मला असह्य होतंय.
एकदा, फक्त एकदा माझ्यासोबत अक्कलकोटला चला.
स्वामी स्वामी. कविता, आत्ताच्या आत्ता अक्कलकोटला चाललोय.
आत्ता?
हो हो आत्ता.
संध्याकाळ झालीये, रात्री मुलांना घेऊन प्रवास कसा शक्य आहे?
अगं, याच्या आधी तू म्हणत होतीस अक्कलकोटला जाऊया, अक्कलकोटला जाऊया. आता मी म्हणतोय अक्कलकोटला जाऊया तर तू नाही म्हणतेस.
अहो जाऊया, खरंच जाऊया. फक्त आत्ता जाण्यापेक्षा उद्या सकाळी लवकर जाऊया.
ठीक आहे, सकाळी जाऊया.
स्वामी येतोय तुमच्या दर्शनाला. श्री स्वामी समर्थ.
हॅलो, पवार सर बोलताय का?
हा बोलतोय.
सर, चार महिन्यापूर्वी आपण एका स्क्रिप्टवरती काम केलं होतं.
हो.
हां, मग ती स्क्रिप्ट आपण लॉक करतोय.
म्हणजे?
म्हणजे अहो, त्या स्क्रिप्टवरती आपण सिनेमा करतोय.
काय सांगताय?
हो, गायकवाड सरांनी ती स्क्रिप्ट लॉक करायला सांगितली.
चालते चालते, ठीक आहे.
मग सर, तुम्ही ॲडव्हान्स घ्यायला आज येऊ शकाल का ऑफिसवर?
नाही नाही, आज नाही होणार, उद्या नक्की येतो.
ठीक आहे सर, चालेल. मी उद्या तुम्हाला कॉल करतो.
Okay okay, ठीक Done झाली स्क्रिप्ट, डन झाली.
Okay sir, okay.
बघा, मी तुम्हाला म्हटलं होतं ना, एकदा स्वामींना शरण जा. अजून आपण अक्कलकोट मध्ये पोहोचलो पण नाही आणि स्वामींना आशीर्वाद दिला.
श्री स्वामी समर्थ. पण ड्रायव्हर जरा फास्ट जाऊ द्या, मला कधी एकदा स्वामींना भेटतो असं झालंय.
हरलो होतो मी, सावरलं स्वामी तुमच्या चरणांनी मला. गेलो मी वाहुनी मोहाच्या सागरी, वाट दाविली तुम्ही मला.
तुमच्या विना नाही आता कुठलीही चिंता, अवधूत चिंतनात तूच श्री गुरुदत्ता.
श्री स्वामी समर्था सारी दुःखहर्ता, राजाधिराजा श्री सद्गुरु समर्था. श्री स्वामी समर्था सारी दुःखहर्ता, राजाधिराजा श्री सद्गुरु समर्था.
दत्ताचा अवतार अवतरला अक्कलकोटी, स्वामींना पाहण्या झाली या गर्दी मोठी.
भवभय चिंता सारी स्वामींच्या चरणी खोटी, ब्रह्मांड नायक स्वामी सदा उभे भक्तांपाठी.
भक्तीचा ध्यास लाविला तूच साऱ्या संता, भक्ताला दुःखात तू सावरलं अनंता.
श्री स्वामी समर्था सारी दुःखहर्ता, राजाधिराजा श्री सद्गुरु समर्था. श्री स्वामी समर्था सारी दुःखहर्ता, राजाधिराजा श्री सद्गुरु समर्था.
काय करताय?
काय नाही, स्वामींची सेवा करतोय.
स्वामीचं नाही, स्वामीची तिकडं वटवृक्ष मंदिरात आहे सेवा, तिकडं स्वामी.
हे काय स्वा-
देह दिला आकार बांधियल्या एकी गाठी, पिढ्या पिढ्या राहिले स्वामींचे नाव ओठी.
जीवनाच्या मैदानी बळदे या मनगटी, खेळातला देव हो तू, मी तुझी सोंगटी.
देवरूपीला भले श्री सद्गुरु स्वामी पूर्णता, सांभाळ करा जोडिले हात तुला भगवंता.
श्री स्वामी समर्था सारी दुःखहर्ता, राजाधिराजा श्री सद्गुरु समर्था. श्री स्वामी समर्था सारी दुःखहर्ता, राजाधिराजा श्री सद्गुरु समर्था. श्री स्वामी समर्था सारी दुःखहर्ता, राजाधिराजा श्री सद्गुरु समर्था.
अहो, आपण अक्कलकोटमध्ये असताना कोणीही समोर आलं तरी तुम्ही इतकं भारावून का जात होतात?
कविता, तुला पटेल का नाही माहित नाही, अक्कलकोटमधील प्रत्येक माणसात मला श्री स्वामी समर्थ महाराज दिसत होते.